पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केलेला आहे. शिवसेना आता बाळासाहेब ठाकरेंना विसरली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. परभणीतल्या आघाडीचे उमेदवार विजय भांबळे यांच्या प्रचार सभेमध्ये पवार बोलत होते. सध्या शरद पवार मराठवाडा दौऱ्यावर आहेत आणि शिवसेना आणि भाजपला जोरदार धक्का देण्याचा चंग त्यांनी बांधलेला दिसतोय. परभणीतल्या दौऱ्यावेळी, परभणीतल्या प्रचार सभेवेळी त्यांनी शिवसेनेवर हल्लाबोल केलेला आहे. शिवसेना आता बाळासाहेब ठाकरेंना विसरली आहे, टीका पवारांनी केली आहे.
आज भाजप मोदी मोदी करत आहे, शिवसेना कुठेच नाही, तेही मोदी मोदी म्हणायला लागले. आम्ही इथल्या सभेचा रिपोर्ट ऐकलं, मोदी मोदी मोदी, दुसरे बोलतच नाही. आणि जे बाळासाहेब ठाकरे ज्यांनी शिवसेनेला जन्माला घातलं त्यांचंही नाव ह्यांच्या तोंडात येत नाही. बाळासाहेब जे विसरले ते आज फक्त मोदी मोदी म्हणून आज जप करायला लागले. कारण त्यांना माहिती आहे की आता कोणाचा तरी आधार घेतल्याशिवाय आपली सरकार टिकणार नाही आणि त्यासाठीच आज या प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
वळतोय पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे आमदार दीपक केसरकर यांनी शरद पवारांची भेट घेतली.